तर हो आपलो मित्र रोमन बोरकर, तर ह्याचा पण चॅनल आहे Roman Borkar vlog म्हणून, तर तिकडे जाऊचा तुमका लगेच पटापट सबस्क्राईब करूचा आहे. तर आता आम्ही खाडीत चाललो खाली मुळं काढूक, शिंपले काढूक, काय हे म्हारे काढूक, म्हारे काढूक चाललोय, म्हारे काढूक खाली.
चला म्हारे काढू. तेजा गुरव सारखेच कंटेंट असतात सेम, मासेमारीचे खतरनाक व्हिडिओ नक्की बघा, आवडतील.
सेम मासेमारी बिशेमारी नक्की बघा जाऊन, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. तर आम्ही चाललो म्हारे काढूक खाली.
चला
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण रोमनकडे आलेलो आहे रत्नागिरीला. तर बाटलीने ॲक्च्युली मासे पकडायचा प्लॅन होता, बघितलात व्हिडिओ, एकदम भारी मासे बिशे पकडले होते जाळ्याने. नाही बघितलं असेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन बघा मागचा व्हिडिओ. तर आता ना म्हारई शोधायला आलो आहे इथेच खाडीच्या कडेला. तर मोठे शिंपले असतात ना, ते शोधायला आलो आहे. तर ते चिखलात असतात ॲक्च्युली, मातीत असतात. तर ते बघूया, आता दिसतात ना रोमन कधी कधी.
हो दिसतात.
तर आता पावसाळा पण आहे ना, सो मध्ये मध्ये टोकावरती दिसतात. तर या बघूया. तर ही इकडे खाडी किनार आहे, थांब बघूया.
काढू की
तर चिखलात असतात, म्हणजे दिसतंय वरून.
अगं एवढं दिसणार ना, आत आहे ना. हो इकडे आहे.
काढूनच दाखव, दिसणार नाही मित्रांनो तुम्हाला, काढूनच दाखव.
इकडे इकडे बघ असं
दीपराज आहे इकडे, बाबू थांब जरा दाखवते, बघूया काढून.
माझ्या इकडे.
म्हारई, म्हारई म्हणजे मोठी शिंपली येते. खाडीमधली सगळ्यात मोठी शिंपली मला वाटतं आपल्याकडची म्हारई असेल ना. होय, ही बघा कसली साईज आहे, मस्त. ही बघा एवढी मोठी शिंपली असते, ह्याच्यापेक्षा मोठी असते ही, पण एवढं एकदम पण मोठी नाही, एकदम ह्याच्यापेक्षा मोठी असते. तर चिखल वगैरे असतो ना, जिथे जे स्पॉट असतो ना तिथे कोयती अशी ओढून बघायची असेल ना, तर दगडासारखी लागते लगेच कोयतीला.
त्याच्यात त्याच्यात हे बघ, तेजस हे बघ, हे बघ भेटले, दिसले दिसलेत का तुला?
इकडे रोमनला पण, हा ओके, हा बघा, हा इकडे बघा, हां हा बघा इथे कसा शिंपला आहे वरती आलेला, हा बघा इथे.
हे बघ, हे बघ जमिनीत कसे बुडाले. हे बघा, हा बघा एक, हा बघा एक, आणि हा बघा एक, आणि ह्याच्यात आतमध्ये पण आहे, ते तुम्हाला काढून दाखवतो.
होय होय,
आत आहेत ते जर रिस्की आहे कारण हे ना आतमध्ये, हे बघा, हे बघ, हा भेटली ये ये, हा बघा,
मुळं असतात ना मँग्रोव्हची. हा बघा ही दुसरी शिंपली आहे, इथे ठेवूया.
हा एक काढला. ही अजून एक
ही बघा, ही बघा अशी चिखलात असते.
तुला ती काढावी लागते फक्त.
ते एक होती, ही बघा, ही बघा म्हारे
आत जरा जाणार नाही रे, दिसेल तुला.
कुठे
हे बघ दिसतोय कॅमेरा मार, हे बघ ह्याच्या आतमध्ये काढतो ना.
आतमध्ये, पाळांतून आतमध्ये आहेत ते, दिसत पण नाहीत.
ऐक आज हात बारीक आहे, लगेच जातो. हे बघ, हे बघा, ही बघ, ही बघ अजून एक, ही बघ, ही बघ, ही बघ इकडे, ही बघ दिसली, ही बघ.
ही बघा एक कुठे, हा दिसली. ही बघा, ही बघा, ही बघा, मोठी आहे रे ही, मस्त आहे.
काढतोयस काढतोयस
ही बघा कसली साईज आहे. ही बघ अजून एक पुढे आहे इथे, ही बघ, ही बघा एक अजून इथे आहे.
कुठे?
इकडे हे बघ,
ही बघा अजून एक इकडे रोमनला सापडली आहे, दाखव.
एक इकडे तीन आहेत. हे बघ,
मला पण दिसले. हे बघ इकडे भरपूर आहेत रे. अरे भूक खूप आहेत. हे बघ इथे काय, इथे काय.
हे बघा, हे बघ, हे बघा, भेटायला लागले नाही तर बेकार भेटतात असे.
हां हां होय ना.
हे बघा, ही मोठी भेटली आहे.
हे बघ, हां इथे पण आहेत.
हे बघा, हे बघा,
हे बघ इथे पण 2-3 आहेत. एकच नंबर. हे बघ ही एक आहे, ती बघ तिथे एक आहे, दोन
हे बघा.
मोठे. हे बघ एक तिथेच आहे.
हे पाणी सोडतंय कसं ते.
पाणी लगेच उडवतो वरती.
हे बघ पाणी उडवतं. आता सुकती आहे ना त्यामुळे भेटतायत ते. हे बघा
अजून एक कुठेतरी बघितली होती, थांबा, अजून कुठेतरी बघितली होती.
इथे मी कुठेतरी बघितली. ही बघ, ही एक छोटी आहे. ही बघ,
हां ही बघ, ही बघा इकडे एक अजून एक आहे. ही बघा, म्हणजे वरचं टोक ना असं वरती आलेलं आहे. बघा एवढं एवढं असं वरती असतं.
आपण कोयती ह्याला अजिबात मारले नाही.
हां आपण कोयतीने नाही शोधत, फक्त वरती आलेले टोकं बघतोय.
ही बघ एक, ही बघ, ही बघ, हिरवी हिरवी आहे बघ जरा थोडी.
ही बघा.
ही बघ कलर वेगळा आहे थोडा.
कलर वेगळा आहे थोडासा, मोठ्या शिंपल्या खाडीतल्या.
हे लागायला लागले ना तेजस की 30-40 30-40 पण भेटू शकतात एका दिवस.
हा ना, आताच पटकन किती भेटल्या बघ ना.
होय, 20 एक तरी पकडले ना आपण.
होय हे बघा दीपराजने 3 काढल्या.
होय,
ही बघा इथे एक आहे. ही बघ, हे असं टोक वरती दिसतं की समजायचं ही म्हारई आहे, छोटी आहे पण जरा. ही बघ, तर काढलाच नाही बघ कसं पाणी सोडते लगेच.
पाणी सुकलं असतं ना अजून भेटले.
होय पाणी सुकलं नाही, नाही तर अजून भेटले असते पटापट.
हे बघा, ते तेवढे आहेत आणि हे एवढे भेटले. हे बघा दीपराजला भेटतात. दीपराजकडे कोयती आहे ना.
हां हां ही मोठी साईज आहे, बघूया. ही बघा कसली साईज आहे, धुवून दाखवतो एकच मिनिट. ही बघा कसली साईज आहे, मोठी साईज, अजून मोठी होते. हे बघा आतमध्ये असतात मँग्रोव्हची पाळ आहेत ना कांदळवनाची, तर त्याच्या आतमध्ये असतात, अर्धा टोक वरती असतं. हे बघा मस्त आहे, दोन भेटल्या, दोन. आपण बघूया, थांबा इकडे काय दिसतंय का आपल्याला. तिथे एक आहे.
आज आहेत ना इकडे पाच सहा तरी आहे.
हा बघा, हा बघा, ये है एक म्हारई. अजून बघूया, थांबा.
अशी झाडं असतात ना, झाडाच्या मुळात असतात जास्त, पण इकडे नाही, त्या साईडला जास्त होते. इथे इकडे मध्येच क्वचित दिसतात, तिकडे पटापट सापडत होते. चिखलात असतात हे शिंपले कडेला. इकडे खाडी आहे खाली, ही बघा, हे टोक दिसलंय बघा शिंपल्याचं. अजून एक ही बघा,
नाही.
चार सापडले रोमनला तिकडे एकाच जागेवरती.
आणि तिकडे दीपराजच्या इकडे आहेत ना, तिकडे किती आहेत बाबू? खूप आहे तिकडे.
खूप आहेत पण तिकडे आत जायला रस्ता नाही.
दे मी जाते, थांब नाही तर
हे मला तीन सापडले.
या झाडाच्या आसपासच भेटणार तुला मारे.
हां, म्हाराई मी अशी पहिल्यांदाच काढतो, म्हणजे एखादी भेटली आहे कधी, पण स्पेशली असं म्हाराई काढायला नाही आलेलो कधी.
आलं ना, पहिल्यांदाच करतोय
हां, म्हणजे कधी कधी दिसतात, मी फिरतो ना इकडे तिकडे,
तो. अनुभव काय सांगतोय तुझा आत्ताचा?
भारी पटापट भेटले रे लगेचच. हे बघ इथे दोन आहेत, ही एक आहे आणि ते एक, हे बघा.
हा हे बघ आता भेटली परत. असे तुला काय बोललो तुम्ही, भेटायला लागले ना पटापट भेटतात, तुला वाटणार पण नाही.
हां, पटापट भेटतात. होय, म्हणजे जागा भेटली ना तर लगेच भेटतात ना.
हा फक्त जरा आमच्यासारखा माणूस असला ना तो पटापट कमी वेळातच काढणार, कारण आम्हाला माहिती आहेत ना म्हारे कुठे असतात ते.
बरोबर.
आता तू सगळ्यांना सांगत लागलास ना की मग ते म्हारे मग तेवढे भेटत नाहीत.
हां, <laughs>
गपचूप जायचं, गपचूप काढून आणायचे, जागाच अजिबात सांगायची नाही,
स्पॉट नाही सांगायचा.
स्पॉट सांगायचा नाही. फिशिंग तर तुला माहितीच असेल, आपण ज्यावेळी फिशिंग करतो स्पॉट सांगितलास की आपल्या तोंडातून तो घास गेला.
होय, स्पॉट नाही सांगायचा की विषय संपलो, की विषय संपलो.
हे कशाला
तिकडे दीपराज आत घुसतोय, त्याच्यात काढतोय.
Roman versus wild, no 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 no, Deepraj versus wild.
होय, Deepraj versus white. हा, ही साईज धुवून दाखव. ही बघा, ही मोठी साईज भेटली आहे सगळ्यात.
बघा
असल्या साईज होतात मोठ्या मोठ्या, खाडीतले मोठे शिंपले म्हारई.
काढू की मी हा का
सुरुवात कर तोपर्यंत.
दीपराज घुसला.
हा, ही बघ एक काढला ना दीपराजने, केवढी मोठी. ही बघ कसली साईज आहे.
पाणी उडवतंय बघ. बघा ही मोठी आहे सगळ्यात साईज, दीपराजने काढलेली मोठी आहे.
पाणी उडते बघा कसं. दीपराजने काढलेली एकदम मोठी आहे मस्त.
पाणी उडवत आहे दीपराज, घुसलाय बघा कुठे.
हो बघा, खाई गेलो, मुळात गेलो त्या झाडाच्या, पण तिथं त्यांना बरेच बघतला ना म्हणून घुसलो आत.
बघ मोठे आहेत इथे. मोठे आहेत.
मोठ्या आहेत सगळ्या, घुसलेला नाही त्याच्यामुळे वाढले आहेत त्या.
त्याच्यात कोण घुसलेलं नाही ना, त्यांच्या वाढ बीड
ह्या बघा कसले 3 काढल्यात सुसाटमध्ये. थांब थांब थांब, अजून 3 काढल्यात. याला बेकार मारे येत रे त्याच्यात.
तीन काढल्या आणि तू तीन ठेवेपर्यंत तीन काढल्या ना त्यांना.
6 मोठ्या मोठ्या. बघा कसली साईज आहे, खतरनाक साईज. हे बघा अजून 4 काढल्या. थांब थांब थांब, हात कमी पडतात आता घेऊक.
आता मी ठेव, मी आलो नाही
हे बघा 4 काढला, म्हणजे 3 3 6 आणि 4 10. 10 मारे काढले लगेच तिथे मुळातून एकाच जाग्यावरती.
एकाच जागी.
संपले की होत अजून? आहेत अजून म्हणता.
वरच्यावर होते. ही लहान आहे,
ही छोटी भेटली, बाकी सगळ्या मोठ्या भेटलेल्या.
सगळी मोठी साईज. अप्पर डिप्पर डंपर. परवा मी मुळ्याला आला होता ना, एखादा एक मुलगा आहे ना, तो लेट आला होता.
हां हां हां
त्याला सांगितलं, टिपराजने सांगितलं स्वतः की तू म्हारे आहे ना घेऊन जा, आम्ही तुला घेऊन देतो. म्हणजे तो असा रिकामाच जाणार होता ना, तर तू घेऊन जा काय ते, असा रिकामा जाऊ नको.
हां हो बघा का असो आत गेलेलो घुसून घुसून. तर हे बघा, जर टोकं दिसत नसतील ना तर असं कोयतीने ओढायचं असेल ना तर आवाज येतो कटकन. हा बघा पाणी उडाला डायरेक्ट.
हा बाबा
हा बघा आवाज येतो कटकन, म्हणजे कोयतीला दगड लागल्यासारखा आवाज येतो.
कटकन आवाज येतो. हा
हा एक ऑप्शन असतो. हा इथं बघ वर आले एक.
हे बघ, आता मगाचपर्यंत तू बघितलेस ना, इकडे नव्हते नव्हते नव्हते
मागाशी नव्हते, मागाशी आपण शोधल्या इथेच, तिथे नव्हत्या तेव्हा.
वर, म्हणजे आपण नुसते फक्त वरती आलेलं बघितले.
हां कोयते ओढली ना की कोयतीला लागतं की समजतं लगेच इथे मारे आहे. हा आहे बघ, आहे बघ, करते तरी आवाज आला ना, पाळ तुटला त्याचा.
इकडे हाय मारे बघ.
मँग्रोव्हची सफर चालू आहे. हाय तिकडे 4 भेटले आपल्या. बघू एखादी भेटता काय. येवा. हा सावकाश, एकदम सावकाश. 4 भेटले, 4 5.
भेटले कोणती इकडे बघतोय.
तर इकडे बघताय साधारण अर्धा तास पण झालो नाही आहे, एवढे म्हारे काढलेलो हे बघा, एवढे शिंपले काढलेलो. पण जरा धूक हवे साधारण. आणि साईज मधली मधली मगाशी दाखवते तुमका कसली साईज आहे बघितलात तर जरा धुया, नंतर दाखवतो तुम्हाला त्यांचा कलर वगैरे कसा असतो ते. तर दीपराज तिकडे गेलाच आहे अजून शोधायला पुढे, तो नाही ऐकत.
दुसऱ्या नाही ऐकत.
तर इकडे बघता हे बघा अर्ध्या तासात फक्त एवढे म्हारे काढले बघा किती शिंपलेत. आणि साईज बघताय ही बघा, ही मोठी साईज ही बघा, असली साईज होते, ह्याच्यापेक्षा पण साधारण साधारण मोठी होते, पण ही बघा केवढी साईज आहे ही बघा, ही आहे ही बघा. मांस पण ह्याच्यात मोठं असतं, एवढंसं जाड. बघा किती भेटले तरी माका वाटतं 50-60 भेटले असती, 50 एक तरी भेटली असती ना रोमन?
गॅरंटी.
बघ किती भेटले साधारण 50-55 तर असतीलच, जास्त असते वाटतं, 60 एक पण असती.
60 65 66 67 68 69 70 71.
71 71 म्हारे काढले आपण अर्ध्या तासाच्या आत. किती किलो होत साधारण? मरणाचे वजन असते ना, 5-6 किलो. <laughs>
पडलं आता काय बास
तर बघितलात बरेच म्हारे काढले अर्ध्या तासात नुसत्याच. तर ह्या भाऊच्या आधी धन्यवाद, ह्यांना बोलवला नव्हता, एकच नंबर माझ्या आली.
अरे कशा बस काय,
ह्याचो प्लॅन नव्हतोच मुळात आपल्या टाईम टेबलमध्ये, प्लॅनमध्ये अजिबात. तर अचानक प्लॅन ठरला इथे म्हारे काढायचा, पण मस्त सापडल्या, खतरनाक मजा आली.
तू खुश झालास ना, बास झाला.
पण मी पहिल्यांदाच म्हारे काढायला असं आलेलो. वरती वरती दिसतात मध्ये मध्ये, पण एवढ्या पण माहीत नव्हत्या, पटापट दिसतात, पण कधी कधी ओढून काढायला लागतात कोयतीने अशी. पण जाम मजा आली, भारी एक्सपिरियन्स होता. आणि स्पेशली thanks to Deepraj, तो भारी माणूस आहे जाम माझ्यासारखोच, काही पण घुसता, मासं बिसं पकडता भारी भारी. तो कांडाय बिंडा टाकू घाबरत नाही, तो काही पण पाण्यात बिण्यात उतरून मासं पकडता, जाम भारी माणूस आहे. तर आता घरी पण जायचं आहे मला, तर कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.